नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. चला, छानशा सुरुवातीमध्ये तुम्हाला सगळं सांगते आज. आणि त्याच्या आधी ना थंड लई आहे. आत्ताशी उठले, 9:45 वाजले. तब्येत खूप खराब आहे. रात्रभर का नाही श्वास घ्यायला इतकं प्रॉब्लेम होत होता मला, खूप प्रॉब्लेम होत होता. आणि बसले आता हीटरपाशी, चहा घेतलाय, हॉस्पिटलला जाणार आहे. दादूचं चहा आणि बापरे ताईच्या, बापरे, वर वॉशिंग मशीन असेल ना आपल्या मराठी ताईची, त्यामुळं आवाज येतोय. एक मिनिट हा, थांबा. खूप मोठ्यानं आवाज येतो म्हणून स्टॉप केला होता व्हिडिओ, अजून येतोय बघा. खूप मोठ्यानं ताईंच्या वॉशिंग मशीन लावली असेल ना. एक मिनिट अजून थांबवते. मी तर पहिल्यांदाच ऐकलंय वॉशिंग मशीनचा एवढा म्हणजे जो मोठ्यानं आवाज येतो. अरे बापरे, अजून चालू झालं डोक्याला. थांबा थांबा, तुम्हाला आवाज येणार नाही. आता थोडं कमी झालंय. कसला आजार झालाय काय माहित, 8 दिवस झालं ह्या आजाराला थकून गेले. मला कधीच आयुष्यात झालं नाही. गायू अजून झोपलेली, राजा आजा. तर गायू अजून झोपली, गायूची पण तब्येत खराब. तर का नाही 8 दिवस झालं रात्रभर आज तर झोपच नव्हती. श्वास पूर्ण मला घ्यायला येणं झाला इतका, म्हणजे घुई घरघरच वाटतंय. कधी लहान बाळाला होतं ना बघितलंय, आता घर घर मलाच वाटते. खर असं घर वर तोंड बंद करायचं म्हटलं तरी श्वास घ्यायला येईना मला, आणि नाकाकडून घ्यायचं म्हटलं तरी व्यवस्थित होईना. मग म्हटलं आता जास्त झालं, काढलं मी अंगावर. 3-4 दिवस होईल होईल, घरातले औषधं खाल्लं, काही फरक नाही. तर आता 11 वाजता जाते, तोपर्यंत झाडू बिडू करून जाते. बघ ताईच्या मशनीचा आवाज, बिचारे काय करणार, थंडीचं वॉशिंग मशीनची गरजच असते आमच्या डोक्यावर. आता एकावर एक आहे म्हटलं की येणारच का नाही. आमचं काय सांडलं बिंडलं पडलं वर ना एक हातातनं तर जातो एकामेकाला आवाज. तर वॉशिंग मशीनचा आवाज पहिला येत नव्हता, आताच येतोय. ताईंचा काहीतरी झालं असणार आहे, नवीनच आहे त्यांची पण. तर चला सांगते, रात्र झोपली नाही. हे बघा, लसूणाची कुडी एक होती, त्याला चेचून मी असं हे केलंय. जर घरेलू उपाय दुसरं काय असेल ते सांगा. तरी आता हॉस्पिटल मला जावं लागेल, अंगावर काढून मी थकले. आणि लसूण गरम केलं, उकळवलं, ह्याला कडवलं, लालसर ब्राउनेस बनवलं लसणाला आणि कानात घातलं ऑइल, तेव्हा थोडंसं फरक पडला. मग तेलाला साफ करून झोपले, कारण थंडीचा दिवस आहे, कानात घट्टच होऊ नये म्हणून. तर कानातलं मी साफ साफ करून झोपले कानातलं सगळं ऑइल. तर नुसतं असं करतंय झटझट. तर काय करणार, झोपच ना मला तर. हे सगळ्याच्या आता ह्या वर्षी हे वेगळंच आजार आहे खोकल्याचं. माझ्या मावशीने कॉल करून सांगितलं होतं, जय तुझा खोकला कमी झाला का गं, आता वाटतोय आवाज पण चेंज झालाय, चांगला झालाय. मी म्हणलं हो मावशी. आली बघा फ्लाईट. तर मी म्हणलं तेवढ्यातच बघा अजून चालू झाला आहे तसंच आहे. आणि आता तर दुसराच हा आजार कळना झाला, एवढा मला श्वासचा प्रॉब्लेम झाला अचानकच. तर चला, कालचा मी लाडूचा व्हिडिओ टाकलेला, माझ्या बहिणींना कळणाऱ्याला कळलंय. माझ्या एक श्रेयाताईंना सांगते, श्रेयाताईंची कमेंट आहे, सासू आत्ताशी वारली आणि आता लाडू. ताई दुःख कुणाला नसतं, दुःख सर्वांना असतं. मी बहीण गेली तर आतापर्यंत दिवाळी केली नव्हती. सर्व म्हणायचे कर कर, घरात त्या वातावरण बेकार सगळं झालं होतं, 2 वर्ष काहीच केलं नव्हतं. आणि सासू गेली की एका महिन्यात मी लाडू करून खाईन का? आज पण सगळ्याला दुःख असतं. आता बाहेरची आपली कोण नात्यात नसताना सुद्धा आपल्याला त्यांचं दुःख जाणवतं. तर हे तर आपली आहेत, आपली असू हे असू, दुःख दुःखच असतं ताई. मला दुःख माझ्यापेक्षा म्हणजे मी जाणवत नाही का? दुःख काय असतं मला विचारून घ्या ना. आमच्या जवळची खूप सारे गेलेत, बहीण गेली, दाजी गेले माझे, आणि ते पण एवढ्याशा वयात लहान बहीण. तर दुःख कुणाला काय असतं हे जाणवून मला जाणीव नाही का? मला चांगलं जाणीव आहे. तर ताईंना सांगते, श्रेयाताईंना, श्रेयाताई माझ्या बहिणी, तुम्ही श्रेयाताईची कमेंट पण लावते, पण त्यांचं नाव हे खोडून टाकते. तर सासू वारली ना लाडू, आता सासू वारलेत म्हणजे 2 लगातार त्यांच्या कमेंट आहे. तर त्या ताईंना म्हणणार आहे, ताई आत्ताचा लाडू नाही, 29 ऑक्टोंबर आणि 30 ऑक्टोंबर सकाळी माझ्या सासूबाई वारल्या. तर इंस्टाग्राम IDवर माझ्या बनवतानाच व्हिडिओ पडलेला 29 ऑक्टोंबर संध्याकाळी. परत अजून ही लागली वॉशिंग मशीन. 29 ऑक्टोंबर संध्याकाळी मी लाडू बनवताना तोच इंस्टाग्रामवर मी टाकलेला व्हिडिओ, आणि तोच संध्याकाळी मी 29 तारखेला आपल्या इंस्टावरचाच व्हिडिओ यूट्यूबला टाकला होता शॉर्ट. मग त्याच्यात बघितलेलं आहे, पाहिलेलं आहे. आणि 30 तारखेला सकाळी उठून 8ला कळतंय की 7:45ला सासूबाई गेल्या. म्हणजे ती ऑक्टोबरचा व्हिडिओ आहे, दिवाळीसाठी दिवाळी बनवलेली मी. मग घरी गेली तर परत आली ना, जसं रात्री बनवलं त्याच्या ओढणी टाकलेली हडकायला, ओढणी टाकली आणि तसंच ठेवलेलं, तसंच ठेवलेलं. सकाळी म्हटलं बापरे एक मिनिट, लयच आवाज येतोय, डोक्यावरच आहे ना, आजच येतोय एवढा जास्त. तर मी ओढणी तशी ठेवलेली आणि सकाळी 7:45ला उठली, खबर आली, तसंच आम्ही मुलांना घेतलो आणि गेलो. ती लाडू बिडू ती जास्त पण चकल्या वगैरे बनवले होते नाही, घरातली कामं सगळी करून कस्टमरचे ब्लाऊज शिवून त्यांचे सुद्धा हे करून मी रात्रभर असे केले होते दिवाळी खुशीने, एवढी आनंदाने दिवे मागवलं, फुलं मागवली मी देवासाठी ऑनलाईन, सगळं केलं होतं. खूप दिवाळी चांगली सजवायची म्हणून साजरी करायची. तर असं झालं. देवाच्या नीतीच्या पुढं आपलं काय चालत नाही. तर माझ्या श्रेयाताईंना म्हणणार आहे, दिवाळीच्या आधीचा तो व्हिडिओ आहे लाडूचा. तर मी कशी आनंदी व्हिडिओ म्हणजे लाडू वगैरे बनवून खाईन. आणि ती आली माघारी, मी बघितलं नाही लाडू कुठं आहे, काय कुठं आहे, जसं आहे तसं सोडून गेले. तर कोकरूच इतके झालेले आहे, एक कोकरूच नसणारे कोकरूच हो म्हणून झालेले. इथं तिथं जेवणाचं पडलेलं तिथं सोडून गेली. तर बुरशा लागल्या होत्या अशा सगळे असतोवर बुरशा लागल्या होत्या. जसं आहे तसं सोडून गेली ताई मी. तर दिवाळीच्या आधीच आहे. तर माझ्या जयश्री ताईचं कमेंट आहे. तर श्रेयाताईंना म्हणते, श्रेयाताई कळला ना, हा व्हिडिओ नक्कीच तुम्ही बघा श्रेयाताई, की मी दिवाळीच्या आधी व्हिडिओ बनवला. दुसऱ्याच्या कोणाच्याही मनात डाऊट आणू नका, आणणार पण नाही, कारण तो व्हिडिओ मी दिवाळीच्या आधीच दिवाळीला दिवाळी बनवलेली आहे लाडू, त्यामुळे कोण विचारणार नाही, बाकीच्यांना कळालं. तर माझ्या शुभांगी मावशी पण म्हणल्या की जयो लाडू मला लय आवडते, ती येते खायला, तर या मावशी मला खूप आनंद होईल. दुसरी कमेंट आहे माझ्या आरती ताईंची, ताई मला लाडू लय आवडले, खायला येऊ का? ताई नक्कीच या, मला खूप खूप आनंद होईल. आणि माझ्या बहिणी आल्या की मी चांगलं बनवून घालेन. मला तुम्ही नाही म्हणचाला ना, जे मला येत नाही असलं काय नाही कुकिंगचं, मला एवढं म्हणजे येतं. शुभांगी मावशीने म्हटलं जयू तू खूप हुशार आहेस तू. मावशी खूप खूप मनापासून धन्यवाद. मी आहे पण काय करू आता, माझी मजबुरी, माझ्या शरीराला का नाही ह्या आजारानंच खाल्लंय मला नुसतं. आजार माझ्यापासून हटना झालाय दिल्लीत आल्यापासनं, राजश्री गेल्यापासनं, जेव्हापासून. त्याच्या आधी मी एक गोळीची मरीज नव्हती, एक गोळी खायची नाही मी, तेव्हापासून नुसतं गोळीवर जगत आहे. आता डिप्रेशनच्या पण गोळ्या अजून चालूच आहे. सगळं म्हणजे माझं का नाही अवस्थाच खराब आहे. एक वेळ माणूस आजार पकडला माणसाला, तो आजार का नाही काय ना काय आपल्या जीवनात येतच राहतं असं आहे. त्यासाठी जेवढं आपण गोळीपासून अवॉइड करल, औषधं म्हणा, दवाखान्यापासून, शरीर तेवढं चांगलं आहे. पण एक वेळेस दवाखान्याची पायरी चढली, तो दवाखाना बार बार लागला की दवाखाना पिछा सोडत नाही. तर तसं झालंय. तर मी मावशीला, माझ्या शुभांगी मावशीला म्हणणार आहे एवढंच मावशी, पण नक्कीच या तुम्ही पण, माझ्या आरती ताई सर्व. तर माझ्या जयश्री मावशीचे लाडू बनवलेले वाटतं 8 दिवसातच खराब झाले. तर मावशी सांग जयू काय करायचं, का काय चुकले असेल. तर मावशी तुम्हाला सांगू का, जे पाक केलं असेल तुम्ही त्या पाकमध्ये जे पाणी टाकलं असेल ना, तो जादा करून हलवला नसशील तुम्ही छानपैकी, म्हणजे पाक बनायला पाहिजे मावशी. महिनाभर ठेवला ना तरी लाडूला बुरशा लागत नाहीत.
तर मावशी, काय करायचं माहिती आहे का? त्याला पाक आहे ना, पाक चांगला व्यवस्थित बनवून घ्या. पाक म्हणजे 1 किलो बनवत असतील, अर्धा किलो, तर आपण साखर बराबर घेतो, त्यात पाणी टाकतो ना, त्या पाणीला आटून एक तार बनल्यासारखी चांगली छानपैकी फिरवतच राहावा पाकेला. आणि छान पाक बनल्यानंतर मग आपण लाडू बनवतो ना मावशी, त्या लाडवाला मऊ असतानाच तुम्ही बांधून ठेवू नका. डब्यात भरून ठेवतो ना आपण, भरायचं नाही लवकर, त्याला वेळ द्यायचा, सुकवायचं मावशी फॅनच्या खाली, हवा बिवा. मी एक दिवस परत दुसरा दिवस म्हणजे पूर्ण रात्र आणि एक दिवस सकाळ सुकवायचं ठरवलेलं. तर माझे लाडू असंच पडून होते, वडणी झाकलेली वडणीच राहिलेली हे अशीच. तर एक रात्र आणि एक दिवस मावशी व्यवस्थित त्याला सुकवून घ्या, हवा चांगली, त्याच्यानंतर भरा. लगेच लगेच रात्रभर ठेवलं, सकाळी भरलं तरी पण काय नाही होतं, बुरशा लागतात. आणि दुसरी गोष्ट मेन महत्त्वाचं आहे पाक. पाक पाक पकवणं म्हणजे पाक बनवून घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर मावशी, जयश्री मावशींना मी सांगते, पाक व्यवस्थित बनवून घ्या, नाहीतर अदरवाईज दुसऱ्या माझ्या बहिणी असतील त्यांना पण सांगते. हे मी काय लाडू का नाही, मी कुणाच्यापाशी शिकलेली नाही ना, आचार्याला विचारलं, मनापासूनच मी केलेलं आहे. मी कुणाला सुद्धा विचारलं नाही. मला खूप आवड स्वयंपाकाची, प्रत्येक कुकिंगची, म्हणजे काय बनवू, काय बनवू, काय भाजीत काय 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 बनवायचं, हे मला हे इतकी आवड आहे, इतकी आवड आहे ना, त्या आवडीनंच मी शिकत राहिली. तर पहिल्यांदा बनवला होता ना मी, तेव्हा मी पाकामध्ये पाणी म्हणजे साखरमध्ये पाणी वापरलेलं. त्यावेळी माझा लाडू संपलेला, अर्धा किलो मुलं खायची सारखी त्यावेळी ना, लहान होती, मग संपलेलं 8 दिवसात. ती काय हे लागलं नव्हतं बुरशा वगैरे, पण मला कळालं की पाण्यामध्ये मी थोडंसं हे केलेलं आहे, पाकीमध्ये वापरलं आहे आणि पाकमध्ये जास्त त्याला पकवलं नाही. परत मी आता जेवढे पण त्याच्यानंतर बांधते ना लाडू, तर मी पाकेला चांगली बनवून घेते. तर 1 महिना 1.5 महिन्यापर्यंत आपला लाडूवाला काही होत नाही, बुरशा लागत नाही, काही लागत नाही. तर चला, कोणी गैरसमज करून घेऊ नका आणि मी लवकरात लवकर ठीक व्हावं. मग 8 दिवस झालं तुम्हाला सांगितलं नाही, खूप तब्येत खराब आहे माझी, म्हणजे एवढी नाही तुम्हाला सांगू शकत. आता जाते, आता 10:30 वाजत आलेत, मला जायला लागेल हॉस्पिटलला. आणि जाऊन मी नंबर बिंबर लावून दादू येईल आता शाळेतून, ते पेपर चाललेत मुलांचे, गायू झोपली, गायूला खायला बियाला देऊन आणि झाडू बिडू तसेच आहे, जावई बापू गेलेत ड्युटीला. आणि काळजी घ्या, भेटते पुढच्या. आणि कुणाच्या मनात का नाही गैरसमज करून घेऊ नका, ठीक आहे. पाणी ठेवून गेले जावाई बापू, दोन दोन रॉड लागले, तिथे एक तिथे एक पाण्याच्या बकेटा लागलेत, कारण हे नाही ना ह्याच्यामध्ये गिजर नाही बाथरूममध्ये, त्यामुळे पाणी गरम करून ठेवावं लागतं. आत बकेट भरून ठेवून गेले दोन गायूला गरम करून, म्हणजे उठली बिटली वॉशरूमला लागल, ब्रश करायला लागतील, मग ब्रश करून मी तिथूनच आली त्या बकेटमधून. तर चला, काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.